आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. दलित सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी श्रीकांत शिंगाई यांची एकमताने निवड. जयसिंगपूर तालुका शिरोळ येथील सामाजिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रात अग्रेसर असणारे एक प्रामाणिक व्यक्तिमत्व श्रीकांत शिंगाई यांची दलित सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली. त्यांनी सामाजिक कार्यात आपला एक वेगळाच ठसा उमटवला आहे. अनेक गोरगरिबांचे प्रश्न त्यांनी मार्गी लावले आहेत. या आणि अनेक मूलभूत प्रश्नांवर त्यांनी लोकांना न्याय मिळवून दिला आहे. याचीच दखल घेऊन त्यांची दलित सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली. तसेच निवडीचे पत्रही मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी सदरचा कार्यक्रम जयसिंगपूर येथील सांस्कृतिक हॉलमध्ये मोठ्या उत्साहात व थाटात संपन्न झाला. या कार्यक्रमास अनेक जिल्ह्यातून पक्षाचे वरिष्ठ मान्यवर पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवर सूर्यमणी भिवगडे, राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष दलित सेना, सुनील यादव, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष दलित सेना, शशिकांत शेलार, अध्यक्ष पुणे जिल्हा दलित सेना, प्रशांत लाखे, नागपूर जिल्हा अध्यक्ष, बाळासाहेब भोसले, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी, संग्राम यादव, जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी, प्रदीप गडदगे, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी, अनिल कुरणे, करवीर तालुका अध्यक्ष राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी, पुंडलिक कांबळे, करवीर तालुका सचिव राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी, तुकाराम कांबळे, हातकणंगले तालुका अध्यक्ष राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी, अविनाश मोरे, जयसिंगपूर शहर अध्यक्ष राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी, परशुराम पाटसकर, जयसिंगपूर शहर उपाध्यक्ष राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी आदी मान्यवर व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.